Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्यातील माजिवडा परिसरामध्ये आलो आहोत. आज संपूर्ण भारतभर आपण पाहिलं जातं मोदींच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांचा जो कायदा आहे तो कायदा तहकूब करण्यासाठी अनेक संघटना काम करत आहे. संपूर्ण देशभारतामध्ये आपण पाहिलं झालं भारत बंदचा जो नारा आहे आणि त्याचबरोबर आज आपण ठाण्यामध्ये बघितलेलं आहे, आपण नो हँग्री स्लीप ही जी संघटना आहे ठाण्यातून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करते. आपण पाहिलं जातं ह्यांनी सुद्धा हा भारत जो बंद आहे ह्या भारत बंदमध्ये ह्यांनी कशा प्रकारे साथ दिलेली आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. खरं जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो अविरतपणे प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नाला आजपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि त्यासाठी आपण पाहिलं जातं आहे आपल्याकडं काही मान्यवर आहे आणि ह्या ज्या संस्थेची जी मंडळी आहे आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. आपको क्या इस बारे में आपको क्या कहना है?
सबसे पहले मैं किसान के साथ हूँ. जो किसान हमें अन्न दे रहा है, जो किसान हमें अन्न दे रहा है, हमें उनका साथ देना है. इसलिए मैं उनके साथ हूँ. मैं किसान का बेटा हूँ, मैं उनके साथ हूँ.
आपण संपूर्ण भारतभर बंद पुकारलेलं दिसते आणि त्या बंदच्या दरम्यान आपण पाहिलं जातं की ठाण्यामध्ये अजूनही काही दुकानांनी प्रतिसाद दिला नव्हता, परंतु बहुजन आघाडी आणि बहुजन वंचित ह्या संघटनेने कशा प्रकारे आवाज उठवला आणि आपण पाहिलं झालं पोलिसांनी त्यांचे कार्यकर्त्यांची धरपकड केलेली जाते. खरंच पाहायला गेलं तर आपण खरंच संपूर्ण भारतभर बंदचा असताना ठाण्यामध्ये मात्र त्याचा प्रतिसाद आपल्याला कमी बघायला मिळतो असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरा सुनील पाटील, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.